नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PAWAR FARM YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आपल्या पक्ष्यांचा R2B करत आहोत, R2B vaccine. तर आपण या कोंबड्यांचं वॅक्सिन झालं आहे, त्यांना बाहेर सोडलेलं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे डायल्यूट वॉटरमध्ये आपण मिक्स केलेलं आहे. हे वॅक्सिन, याच्यामध्ये वॅक्सिन येतं आहे आणि याच्यामध्ये डायल्यूट वॉटर येतं, ते आपण पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. काय कारणामुळे आपल्याला ते व्हिडिओ नाही घेता आला, पण अशा प्रकारे आपण हे घेऊन पक्ष्यांना देतो. पिसं वगैरे असतील तर थोडं उपटून घ्या आणि मग पक्ष्याला अशा प्रकारे 0.5 ml साईडला येऊन बसलेत. आणि वरचे पक्षी आता झालेले आहेत आपले, हे गिनी फाऊल आहेत आणि तिकडे पार्टेशनमध्ये पण पक्षी आहेत, त्यांचे आपण पूर्ण आज वॅक्सिन करून घेणार आहोत.